Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. युगेंद्र पवार यांनी Recounting करू नये असं माझं वैयक्तिक मत होतं, म्हणून मी त्यांना अर्ज माघारी घ्यायला लावला असं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. ईव्हीएम वर लोकांनी शंका घेतली. मी चार वेळा ईव्हीएम द्वारे झालेल्या मतदानावर निवडून आलेली आहे, त्यामुळे मी कसं म्हणणार की ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे? पण लोकांची जर मागणी असेल की बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायला हवी तर त्याची काय हरकत आहे? त्यामुळे लोकांमध्ये विश्वास निर्माण होईल असं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. सुळे या आज Baramatiमध्ये माध्यमांशी बोलत होत्या.
ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं ईव्हीएमचा ईव्हीएमचा जो मुद्दा आहे तो बाजूला घेतलाय का? कारण काल तुम्ही म्हटलात की युगेंद्र पवारांना मीच अर्ज मागे घ्यायला सांगितलं.
नाही नाही पक्ष मी एका कॅन्डिडेटबद्दल बोलत होते. युगेंद्र पवारांनी Recounting करू नये असं माझं वैयक्तिक मत होतं आणि त्या म्हणून मी त्याला सांगितलं की मला असं वाटतं हा त्यांनी फॉर्म मागे घ्यावा आणि तो त्यांनी घेतला. आणि बाकीच्या ठिकाणी ज्या ज्या काल म्हणजे काल मी सचिन दोडकेंबद्दलही बोलले. काल सचिन दोडके होते त्या प्रेसला. त्यामुळे सचिन दोडके अनेक ठिकाणी लोकांचं म्हणणं आहे की आम्ही मतदान केलं पण ते पडलं नाही. मी स्वतः ई व्ही एमवर निवडून एक नाही चार वेळा आलेले, त्यामुळे मी कसं म्हणणार ई व्ही एमवर घोटाळा आहे. पण अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की ई व्ही एम नसेल तर त्या वोटर्स लिस्टमध्ये अनेक प्रश्न लोकांनी उपस्थित केलेत. आणि मला असं वाटतं जर का कुठल्याही प्रश्नामध्ये जर आपण पारदर्शक काम करत असलो तर मग ई व्ही एमवर काय किंवा बॅलेटवर काय अडचण काय? त्याच्यामुळे जर हट्ट कशासाठी, जर लोकांचं भावना असेल की आपण बॅलेट पेपरवर घ्या, बॅलेट पेपरवर अडचण काय त्याच्यात?
अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.